नमस्कार रसिक हो, मी अर्चना रवींद्र शिर्के पुन्हा एकदा तुमच्या भेटीसाठी आले. लास्ट टाईम आपण शिवाजी महाराजांवरती आपण पुस्तक वाचलं होतं. आता आपण दगडी वाडा नावाचं पुस्तक वाचत आहोत आणि यांचे लेखक आहेत योगीराज बागुल. स्टोरी वाचायला सुरुवात करते. दगडी वाडा. पुण्यविकारा ते मातेचे गमन, भाडी ऐसे धन विटाळतो. आत्महत्याराचा हा विषयांचा लोभी, म्हणावे ते नाभी करवी दंड. नागवला अल्पलोभाची यासाठी, घेऊन कांचवटी परिस दिला. तुका म्हणे हात झाडिले परस्त्री, श्रेमतोची श्रोत्री वेटी केली. रावशा तुकाराम गाथातील अभंगाच्या या ओळी पुन्हा पुन्हा वाचत होता. भर दुपारची वेळ होती. अमृतनगर जिल्हा मध्यवर्ती कारागृहात नीरव शांतता पसरली होती. माथ्यावरचा सूर्य आग ओकत होता. जमिनीच्या पृष्ठभागावर झळ्यांचे लोट अखंडपणे विरताना दिसत होते. गाथेच्या प्रत्येक ओळीतल्या शब्दागणिक रावशाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. मनात अस्वस्थता वाढत होती. मधूनच अचानक संपूर्ण अंगात थरकाप होत असल्याचं जाणवत होतं. तो तोच दोहा म्हणत होता, नव्हे जपतच होता. आता सूर्य जरासा मावळतीला कलला होता. कारागृहाच्या मध्यभागी असलेल्या पिंपळाच्या झाडावर पक्ष्यांची अधूनमधून किलकिल सुरू झाली. ते पिंपळाचे भव्य जुनाट झाड कारागृहाचा स्वातंत्र्यपूर्व काळाचा इतिहास सांगत होतं. हवेच्या झोतानुसार झाडाच्या पानांची अखंड सळसळ चालू होती. त्याच्या कडेखांद्यांवर अनेक पक्ष्यांनी गर्दी केली होती. मात्र पक्ष्यांच्या गोंगाटामुळं रावशाची एकाग्रता अजिबात ढळत नव्हती. मग्नतेनं त्याचं दोह्याचं वाचन सुरूच होतं. भारतीय स्वतंत्र समरात ब्रिटिशांनी एकेकाळी याच कारागृहात राष्ट्रीय नेत्यांपासून तर सामान्य स्वातंत्र्य सैनिकांपर्यंत शेकडो ध्येयवेड्या नेत्यांना बंदिवान करून ठेवलं होतं. जसजसा सूर्य मावळतीला सरकू लागला तसतसा पक्ष्यांचा गलका वाढू लागला. मावळतीला केशरी रंगाची उधळण सुरू झाली. हवेचा प्रवाह आणखी वाढला. सूर्याची धग अगदीच कमी झाली. त्यानं मावळतीच्या क्षितिजावर टेकून अलगद दडी मारली आणि मावळतीची कडा केशरानं माखली. अर्ध्या तासातच कडुसं पडू लागलं. चोर पावलांनी काळोख त्याचं साम्राज्य सर्वत्र पसरवू लागला. टिपेला पोचलेला पक्ष्यांचा किलबिलाट हळूहळू शांत होत गेला. कारागृहातील मंदिरात घंटानाद होऊ लागला. रावशाच्या 16 नंबरच्या कोठडीच्या गजावर गोंधळे वॉर्डरनं दंडुकनं मारलं तसा तो भानावर आला.
अरे 16 नंबर, घंटीचा आवाज ऐकू येत नाही का? चल उठ प्रार्थनेला, जोंधळेनं दरडावलं. रावशाच्या कोठडीची कडी उघडून तो पुढच्या कोठडीकडे वळला. अरे 17 नंबर, रावशाच्या कानावर आवाज पडला. गाथेच्या ग्रंथाचं पान दुमडून रावशा उठला. मनात प्रचंड उदासीनता दाटली होती. कोठडीचं जाड लोखंडी दार कर्र आवाज उघडलं. वरच्या मजल्याची एक एक पायरी उतरून तो कारागृहातील एका कोपऱ्यात असलेल्या मंदिरात आला. अल्पावधीतच सर्व कैदी जमा झाले. शिस्तीनं हात जोडून शांत उभे राहिले. डोक्याचे आणि दाढीचे केस वाढलेला एक वयस्कर कैदी सर्वांच्या समोर उभा होता. दिसण्यावरूनच उच्चकुलीन वाटावा असा. तो धीर गंभीर आवाजात साने गुरुजींचं भक्तिगीत म्हणू लागला. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, कुणाना व्यर्थ हिनवावे, कुणाना व्यर्थ शिनवावे, समस्त बंधू मानावे जगाला प्रेम अर्पावे. घंटानाद थांबला. प्रार्थना संपली. कैदी पुन्हा आपापल्या कोठडीत परतले. रावशाही त्याच्या कोठडीत आला. त्याला पुन्हा गाथेतले पुढचे दोहे वाचण्याची इच्छा होईना. तुकारामांच्या दोह्यातल्या ओळी अन साने गुरुजींच्या प्रार्थनेच्या ओळी त्याच्या मनात पिंगा घालू लागल्या. तो कोठडीच्या एका कोपऱ्यात डोळे मिटून शांत बसून राहिला. गेल्या 4 महिन्यात तुकारामांच्या गाथेतले अनेक दोहे त्याला पाठ झाले होते. मात्र या ओळींनी तो जास्तच अस्वस्थ झाला. रात्रीची जेवणाची वेळ झाली. जेवणासाठीची नेहमीची घंटाही वाजली. पाळीवरचा वॉर्डर कुलूप उघडून जेवणाची वर्दी देऊन गेला. नेहमीची पंगत, नेहमीचे चेहरे, नेहमीचं ताट नि मग्गा, नेहमीचं जेवण. यांत्रिकपणानं घासापाठी घास घशात ढकलायचा, वरून मग्यानं पाणी लोटायचं आणि पुन्हा कोठडीत बंद व्हायचं. त्याच भिंती, तेच छत आणि तोच उकाडा. सुदैवानं रावशाची कोठडी जराशी हवेशीर होती, इतकंच. आज रावशा जेवायला गेला नाही. विचारांनी त्याचं डोकं भिन्न भिन्न झालं होतं. घडलेल्या घटनेमुळं त्याचं मन त्याला बेचैन करीत होतं. तो कोठडीत येरझारा घालू लागला. अर्ध्या तासानं त्याला इतर कैदी जेवून परतत असल्याची चाहूल झाली. येरझारा घालून कंटाळा आल्यानंतर तो दरवाजाचे गज धरून वाढूळ उभा राहिला.
रात्र वाढत होती. पिंपळाच्या झाडावरच्या पाखरांचा गलका केव्हाच शांत झाला होता. एखाद्या वटवाघुळाचा आगंतुक आवाज अचानक कानी पडे. मधूनच वाऱ्याच्या हलक्याशा झुळकीनं त्या झाडाच्या पानांचा लयबद्ध आवाज उठे, मात्र तो तेवढ्यापुरताच. आता कारागृहात भेसूर शांतता पसरली होती. रातकिड्यांचा आवाज तेवढा अखंड सुरू होता. कारागृहाशेजारच्या सुतगिरणीच्या रात्रीच्या 12चा भोंगा वाजला. पाठोपाठ तळमजल्यावरच्या एका कोठडीतील इस्माईल शेख नावाच्या कैद्यानं उंच आणि गोड सुरात अतिशय जुन्या गाण्याची तान छेडली. हे तसं नेहमीचंच ठरलेलं. इस्माईलचा आवाज पहाडी, मात्र काळजाचा ठाव घेणारा होता. तेरी नजर की एक झांकी ने जिंदगी बर्बाद कर दी, समझू इसे तोहफा तेरा या समझू आजादी. या गाण्याच्या ओळी कानी पडताच रावशाची नजर हातावर गोंदलेल्या नावावर गेली. डोळ्यात आसवं उगवली. भरल्या डोळ्यांनी त्याच्या डाव्या हाताची बोटं उजव्या हातावर गोंदलेल्या अक्षरांवर हळूवार फिरू लागली. इस्माईलच्या आवाजात दुःखाचा सल होता, मात्र माधुर्यही तितकंच होतं. त्याच्या गतायुष्यात काहीतरी अकल्पित घडलं असावं. कोणीतरी मोठा धोका दिला असणार. इस्माईलचा आवाज रात्रीच्या शांत वातावरणात अख्ख्या कारागृहात निनादत होता. गाण्याची तान बंद झाली. काही सेकंद पुन्हा शांतता पसरली आणि वॉर्डरच्या बुटांचा पायऱ्या चढण्याचा आवाज येऊ लागला. आवाज हळूहळू जवळ येत होता. रावशाच्या कोठडीच्या गजावर दांडा वाजला. काय रे, झोपला नाही का अजून? गोंधळे वॉर्डरनं रावशाला विचारलं. नाही साहेब, झोप नाही येत, रावशा म्हणला. पण वॉर्डर पुढे निघून गेला होता. रावशाच्या बाजूच्या कोठडीतले कैदी नेहमीप्रमाणे घोरत होते. मधूनच एखाद्या कैद्याला खोकल्याची उबळ येई. प्रत्येक कैद्याचा वेगळा गुन्हा, गुन्ह्याच्या स्वरूपानुसार प्रत्येक कैद्याला वेगळी शिक्षा. रावशा विचार करीत होता, या कैद्यांना जसा आपणाला होतो तसं झालेल्या गुन्ह्याचा पश्चाताप होत असेल का? की गुन्हा करणे भागच पडले असेल त्यांना? की निर्दोष असूनही शिक्षा झाली असेल? मायबापांची, बायको लेकरांची नसेल का त्यांना आठवण येत? मग असे कसे सगळे कैदी शांत झोपलेत? काही कैदी आपापल्या कोठाड्यांमध्ये जागे असतील. या तुकोबांच्या दोह्यांनी तर माझ्या मेंदूचा अगदी भुगा करून टाकलाय. मी कैदी आहे, पण मी खरंच अपराधी आहे का? मी चांडाळ कसा, मग मी पापी पण कसा? कायद्याप्रमाणे असेलही कदाचित, पण आता हे पाप मनात आयुष्यभर वागवू कसा? उद्या कोर्ट काय सजा देणार? मी केलेल्या गुन्ह्याला किती मोठी सजा होऊ शकते? खरंच माझा गुन्हा इतका मोठा आहे? आयुष्याचं वाळवंट होण्याइतका? सहन होण्याच्या पलीकडचं आहे हे सारं.
रावशा घोंगडीवरून उठला. दोन घोट मग्ग्यातलं पाणी प्यायला. घोंगडी पसरवून आडवा झाला. आता साने गुरुजींच्या प्रार्थनेतल्या ओळी त्याच्या मनाला सतावू लागल्या. दररोज संध्याकाळी म्हणून तशी ही सारीच प्रार्थना पाठ झाली होती. तो एकेका ओळीचा आणि ओळीतल्या एकेका शब्दाचा अर्थ समजून घेऊ लागला. आपलं वर्तन नेमकं उलटं घडलंय. या कर्माचं प्रायश्चित केलंच पाहिजे. पण कसं करणार? एकदा धनुष्यातून सुटलेला बाण आणि तोंडातून गेलेला शब्द परत नाही येत. तुकोबांच्या अभंगाने मनात रुजवलेला हा भक्तीचा कोंब कसा फोडू? हा गुन्हा माझ्याकडून जाणून बुजून नाही झाला. रात्रीची मध्यान्ह ओसरताना कधीतरी रावशाची पापणी जड झाली आणि भल्या सकाळी 5 वाजताच पाळी बदलून आलेल्या जोंधळे वॉर्डरच्या दंडुक्याचा गजावर आवाज आला. उठ रे 16 नंबर, म्हणत वॉर्डर पुढे निघून गेला. काठीच्या आवाजानं रावशाला जराशी जाग आली. डोळ्यांवरची झोप अमंगळ केली नव्हती. अजून झोपेची तार तशीच होती. परतून येताना वॉर्डरनं पुन्हा गजावर दंडुकं मारलं. अरे 16 नंबर, उठतोस का, येऊ आतमध्ये? वॉर्डरचा आवाज चढला. रावशा डोळे चोळीत उठला. त्यानं एक मोठी जांभई दिली. एक वेळा तिरक्या मात्र रागीट नजरेनं वॉर्डरकडे पाहिलं. रावशा उठलेला पाहून कडी उघडून तो पुढे निघून बी गेला होता. रावशा घोंगडीवरच उठून बसला. एक मोठा आळस दिला. घोंगडीची घडी करून ठेवली. देवळीतल्या बाटलीतलं काळं दंतमंजन हातावर घेतलं आणि दात घाशीत तो कारागृहाच्या पूर्वेला असलेल्या सामायिक शौचालयाकडे निघाला. सकाळची नेहमीची नित्यकर्म उरकून पुन्हा कोठडीत आला. सकाळच्या प्रार्थनेची घंटा वाजू लागली. हातात मग्गा घेऊन रावशा सर्व कैद्यांबरोबर मंदिराच्या पुढच्या आवारात आला. नेहमीचा म्हातारा कैदी नेहमीचे ज्ञानेश्वर माऊलींचे पसायदान म्हणू लागला. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. पसायदान संपलं. कैद्यांनी नेहमीच्या जागेवर ठेवलेले आपापले मग्गे घेतले आणि कोणी चहासाठी तर कोणी कांजीसाठी रांगा धरल्या. नेहमी कांजा पिणारा रावशा आज चहाच्या रांगेत उभा राहिला. चहा घेतला तोही थोडासाच. त्यानं रात्रीच मनाशी निश्चय केला होता, जेलर साहेबांना भेटून वकिलास आणि पोलिसांना अजून न सांगितलेल्या महत्त्वाच्या सगळ्या गोष्टी सांगून टाकाव्यात, मग त्याचा परिणाम काय बी होवो.
दरोगाजी, मला जेलर साहेबांना भेटायचंय. त्यांना काही महत्त्वाच्या गोष्टी सांगायच्यात, रावशा वॉर्डरजवळ जाऊन म्हणाला. कशाबद्दल? जे काय सांगायचंय ते कोर्टातच सांग की, वॉर्डर म्हणला. नाही, मला जेलर साहेबांनाच सांगायचंय. केलेल्या गुन्ह्याबद्दल हाय, महत्त्वाचं हाय, रावशानं पुन्हा अर्जव केला. ठीक आहे, मी साहेब आले की त्यांना सांगतो. ते हो म्हणले तर तुला बोलिवतो. आता जा तुझ्या महालात, वॉर्डर म्हणला. रावशानं नळावर मग्गा धुतला आणि तो त्याच्या कोठडीत आला. गोंगडीवर बसून तो आपण जे करतोय ते योग्य की अयोग्य याचा पुन्हा विचार करू लागला. पण आता त्याचा बेत पक्का झाला होता. अरे ए 16 नंबर, चल, तुला साहेबांनी बोलावलंय. अर्ध्या तासानं कोठडीच्या दारात येऊन वॉर्डरनं वर्दी दिली. वॉर्डर रावशाला बरोबर घेऊनच जेलर साहेबांच्या केबिनमध्ये गेला. साहेबांच्या केबिनची दारावर पाटी होती. महेंद्र ना. कसबे, उपअधीक्षक, जिल्हा कारागृह. मध्यम देहयष्टी, वय 40शी पल्याड, करारी नजर, डोक्यावर दाट केस, जरासे बसके, मात्र चेहऱ्याला शोभून दिसणारं नाक, सावळा वर्ण, 5.5 फुटांच्या वर उंची. जेलर महेंद्र कसबे स्पर्धा परीक्षा देऊन थेट भरती झाले होते. या खात्यात 6 वर्षांची सेवा झाली होती. कसबे साहेबांच्या पुढ्यात रावशाची फाईल होती. वॉर्डर सॅल्यूट मारून निघून गेला. बोला, 16 नंबर, रावसाहेब किसनराव असई. जेलर साहेब चष्म्यातून रावशाकडे पाहत म्हणले. साहेब, गोटेवाडीच्या दरोड्यातल्या काही गोष्टी मी अजून सांगितलेल्या नाहीत. माझी जेव्हा कस्टडी घेतली तेव्हा मी तोंडाला घट्ट कुलूप घातलं होतं. पण आता मनातला कोंडमारा सहन होत नाही. मला खरं खरं काय ते सारं सांगायचं आहे. रावशा एका दमात बोलून गेला. कसबे साहेबांनी काही सेकंद विचार केला. टेबलावरचं पेपरवेट फिरवीत रावशाकडे पाहत ते म्हणाले, हे बघ रावशा, तू जर खरंच काही लपवून ठेवलं असशील आणि त्याच्यामुळे गुन्ह्याला कलाटणी मिळणार असेल तर मी आणि सरकारी वकील कदमसाहेब तुला काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करू. सजा कमी करण्यासाठी शिफारसही करू. साहेब, तुम्ही शिफारस करा नाहीतर नका करू, पण सत्य उगळल्याबिगर मला चैन पडणार नाही. मनाची नुसती घालमेल होती. ठीक आहे, पण तू जे काही वेगळं सांगणार आहेस ते महत्त्वाचं आणि सत्य असायला हवं. कदम वकील म्हणजे केसचा कीस काढणारा आणि क्रिमिनल प्रकरणांची कलमं कोळून प्यायलेला माणूस आहे. अख्ख्या भारतात त्याचं नाव आहे. बनवाबनवी करण्याचा प्रयत्न केलास तर?
कसबे साहेब बोलले. न्हाय साहेब, मायच्यान तसं माझ्या डोक्यात बी न्हाय, रावशा मधेच म्हणला. बर बर, एक दोन दिवसात मी सरकारी वकिलांना बोलावून घेतो. ते काय म्हणतात ते पाहू. हो म्हणाले तर कोर्टाची प्रोसिजर पूर्ण करून मग त्यांना तुला काय विचारायचं असेल ते विचारतील. ठीक आहे, जा तू, जेलरसाहेब म्हणले. रावशा मान हलवीत साहेबांना नमस्कार करून केबिनच्या बाहेर आला आणि त्याच्या कोठडीकडे वळला.